VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची काल बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये कडेगाव तालुक्यातील झुंजार नेतृत्व मास्टर सयाजी सकट हेच येणाऱ्या काळातील कडेगाव पलूस मतदारसंघातील भावी आमदार असतील असा विश्वास पक्षाने दिला आहे. येणाऱ्या ज्या ज्या काही निवडणुका असतील त्या त्या निवडणुका ग्रामपंचायतपासून ते खासदारकीपर्यंत त्या त्या निवडणुका डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया लढणार असल्याचे डी पी आय पक्षाचे संस्थापक प्राध्यापक सुकुमार कांबळे सर यांनी सांगितले आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या अन्यायाला वाचा फोडण्याचे काम डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून केले जाईल. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष कोणत्या जातीचा नसून, तो कोणत्या एका धर्माचा नसून तो अठरा पगड जातींना सोबत घेऊन हा पक्ष गेले कित्येक दिवस काम करत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने चालत आलेला हा पक्ष आहे. समता, बंधुत्व व न्याय अखंड राखण्यासाठी प्राध्यापक सुकुमार कांबळे सर हे काम करत आहेत. खानापूर आटपाडी मतदारसंघातून आमदारकीसाठी अरुण धेंडे व कडेगाव तालुक्यातून मास्टर सयाजी सकट यांचेही नाव चर्चेत आले आहे. कडेगाव तालुक्यातून सांगली जिल्हा युवक अध्यक्ष आकाश वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली कडेगाव तालुक्याचे काम सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या जास्तीत जास्त तालुक्यांमध्ये व जिल्ह्यांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल होणार आणि ते उमेदवार आम्ही निवडूनच आणणार अशी ठाम भूमिका डी पी आय पक्षाचे युवक राज्य सरचिटणीस विरोबापू फाळके यांनी दिला आहे. आमिर मुलानीसह VITA EXPRESS news, Vita.